हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? तर बघा आत्ता माझे कामं सगळं आवरून झाले ती आणि ह्यांनी पण गेलेत कामावर, त्यांना डबाही करून दिला, डबा घेऊन गेलेत कामावर ह्यांनी. आणि इकडं बघा आपले स्वरा का नाही रुसून बसले बघा, झोपले रुसून. स्वरा ए पिल्या उठ ना, काय झालंय ते तर सांग. हं? एवढं छान तिनं स्वतः आवरले माहीत आहे का, तिची तिनं ड्रेस घातला नवीन, नंतर तिची तिनं नंतर भांगपाला वेणी घातले बरं का, आणि नंतर गळ्यातलं घातलं मस्तपैकी. आणि आता रुसले, रडायला लागले. काय झालं सांग ना, काय माहीत काय झालं, विचारलं तरी बी सांगना झाले. स्वरा ए पिल्या बरं इकडं तर बघ बाळा, एक मिनटं इकडं तर इकडं काय झालंय सांग मला, काय झालंय पिलू, काय झालंय? इकडं तर बघ, एवढं कशा राग का रागाला गेली एवढी तू, काय झालं? हम्म पिल्या भैया तुला काय म्हणला का? स्वरा काय झालं? इकडं बघ, इकडं बघ, भैया तुला काय म्हणला का? हम्म पिलो काय झालंय काय माहित, रुसली रडत होते, रडून झोपली आता, पडले नुसती. जेवायचे आता, जेवण नाही केलं. चल ना स्वरा जेवायला, उठ ना, चल. बरं इकडे एक मिनिट, इकडे माझ्याकडे, माझ्याकडे तर ये ना. स्वरा कशाचा राग आलाय सांग, एवढं टेन्शन चेहऱ्यावर, किती टेन्शन मध्ये काय झालं पिलू? चल उठ, चल ना, काय झालं सांग. तुला भैया काय म्हणला का? आ बघा स्वरा किती रागाला गेले, बघायला साधे तयार नाही. यश काय झालं, तू स्वराला काय बोलला का?
हा? काय नाही, मी तिला व्हिडिओ बनवायचं म्हणत होतो.
होय बघ नाही ना कशी तर रुसून बसली या, बोलायला बी तयार नाही, काय झाले काय माहिती तिला, रडते लगेच.
हा. अगं तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेतलं म्हणून रागाला गेली होती.
होय का सरा? आम्ही बरं का रील्स बनवत होतो, मग य स्वरा म्हणत होते आपण दोघी करूया, तर मी म्हणलं आपल्या तिघाचा बनवूया, नाही म्हणले, मग त्यालाच घे म्हणले बहुतेक, मग त्यासाठीच तिनं रागाला गेले. ए स्वरा सांगी काय झालंय ते तर समजून काय झालंय ते सांगे. बरं राहू दे, जाऊ दे, रुसायचं नंतर रुसा, झोपा, चला आता जेवूया, चल ना.
स्वरा ए स्वरा स्वरा ए स्वरा
तुला जेवण करायचं नाही का? यश चल
औ कुठे?
चल जेवण करूया. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, जेवलो नाही आणखीन.
मित्रांनो, तर हो का आता मम्मी करायला लागली जेवण. तो का तिकडे आमच्या पुरुष सुबाई तिथंच बसले ते हो का. आणि इथं मम्मीनं ताट केलं. आता मम्मी लागली जेवायला.
चला या सर्वांनी जेवायला. जेवायसाठी बनवले बघा मटकी, चपाती आणि भात. तर ह्यांना डब्याला पण हेच दिले. तर या सर्वांनी जेवायला. स्वराचे याचं जेवण करून झाले, मग एकटीच राहिले होते, लागले जेवायला. स्वरा गेला का राग? हां बघा जेवायला लागले माझ्याबरोबर येऊन स्वरा. बघा स्वराली काय गेला का राग? काय झालं तर सांग ना. नाही सांगायचं, बरं राहू दे.
आशात बघून असं असं करते
तुला म्हणून रुसले होते होय, म्हणून रडत होते होय.
हम्म. हम्म.
बरं चला.